गुजरात-कर्नाटकला वेगळा न्याय, महाराष्ट्रावर मात्र अन्याय, कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक. केंद्र सरकारनं कर्नाटकमधील गुलाबी कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. या निर्णयानंतर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले असून गुजरात-कर्नाटकला वेगळा न्याय आणि महाराष्ट्रावर अन्याय का, असा सवाल कांदा उत्पादक शेतकरी विचारत आहेत. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत, कारण केंद्र सरकारनं कर्नाटकमधील बेंगलोर रोज कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. मात्र महाराष्ट्रातील निर्यात शुल्क जैसे थे ठेवले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. केंद्र सरकारच्या महाराष्ट्र विरोधी धोरणाचा शेतकऱ्यांनी निषेध केला आहे. सरकारनं कांद्यावरील निर्यात शुल्काबाबत मोठा निर्णय घेतला आहे. सरकारनं कर्नाटक येथील गुलाबी कांद्यावरील 40% निर्यात शुल्क हटवले आहे. याचा थेट परिणाम आज नाशिकच्या खासगी बाजार समितीत दिसून आला. केंद्र सरकार हे महाराष्ट्र राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. केंद्र सरकार हे गुजरात व कर्नाटकला वेगळा न्याय देते, मग महाराष्ट्रावर अन्याय का, असा सवाल शेतकऱ्यांनी केला. दरम्यान येत्या 8 दिवसात कांद्यावरील 40% निर्यात शुल्क न हटवल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे.
यांनी उठाव केला आणि दोनच दिवसात जो काही कर्नाटकचा कांदा होता त्या कांद्याला झिरो एक्सपोर्ट ड्युटी लावून तो कांदा निर्यात व्हायला लागला. तसं पाहिलं तर महाराष्ट्रातला कांदा आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यात जास्त कांदा उत्पादक शेतकरी या ठिकाणी आहे. परंतु नुसतं केंद्र सरकारच नाही तर राज्य सरकारही झोपेचं सोंग घेत आहे. ज्या ठिकाणी आपण
आज या ठिकाणी काल जो कर्नाटक सरकारचा निर्णय झाला, कर्नाटक सरकारमधील खासदारांनी, सत्ताधारी पक्षाच्या खासदारांनी केंद्र सरकारला या ठिकाणी निर्यात शुल्क शून्य करण्यास भाग पाडलं. त्याप्रमाणे या ठिकाणी लासलगावमध्ये आज आंदोलन करण्यात आलं, जेणेकरून या महाराष्ट्रातील खासदारांना जाग येईल आणि आपल्याच असलेल्या सरकारला खऱ्या अर्थानं ते केंद्र शासनाला जाग आणण्यासाठी आणि या एक्सपोर्ट ड्युटी जी 40% लावलेली ती कमी करण्यास भाग पाडतील, यासाठी खऱ्या अर्थाने या दिल्लीतील सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं. ज्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थानं गेल्या 6 महिन्यापासून कंबरडं मोडलं. 40% ड्युटी लावून कांदा निर्यात करावा लागतो, फक्त काम करायचं म्हणून व्यापारी काम करताय आणि शेतकऱ्यांनाही भाव मिळत नाही. या जाचक जुलमी निर्णयाचा आणि या घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे आंदोलन आज करण्यात आलं होतं.